अखेर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची गोड बातमी आली. राज्य सरकारकडून झाला मोठा निर्णय जाहीर. महिलांना आता अधिकची रक्कम मिळणार आहे, म्हणजे पैशामध्ये देखील वाढ करण्यात आलेली आहे. आता थोडासा लेट झालेला होता, मात्र आता महिलांना जास्त रक्कम देण्याचा निर्णय पाहायला मिळत आहे. यामुळे महिलांना पुन्हा एकदा चांगला दिलासा मिळणार आहे. सर्वात मोठी बातमी आहे, त्यातली त्यात नवीन निर्णय जारी केलेला असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मोठी रक्कम वर्ग केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. काही ठिकाणी आता तीन हजार रुपयांचे वाटप सुरू झालेले आहे. पहिल्या टप्प्यात बारा जिल्हे आहेत, ते बारा जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. दुसऱ्या टप्प्यात कोणते जिल्हे आहेत, तुमचा जिल्हा पण असू शकतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व तुम्हाला शेतकऱ्यांसह आता जे ते महिलांसाठी जे निर्णय सरकारने घेतलेले आहेत त्यातले त्यात आता दोन कागदपत्रे देखील लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना आता लागणार आहेत, तरच तुम्हाला दोन हजार शंभर रुपयांचा लाभ मिळेल. ते काय अपडेट आहे, कोणत्या महिलांना दोन कागदपत्रे द्यावे लागणार आहेत, ती देखील बातमी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त तुम्हाला हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र शेवटपर्यंत न व्हिडिओ पाहिल्यामुळे सविस्तर अपडेट काय आहे ती समजत नाहीये, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर खाली सबस्क्राईब म्हणून एक ऑप्शन असेल, सबस्क्राईब बटनवर क्लिक करून या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केले की सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला जे आहे ते या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता लाडक्या बहिणीसाठी निर्णय झालेला आहे, किती रुपयांचे वाटप सुरू होत आहे ती अपडेट आता पाहूयात. लाडक्या बहिणीसाठी एकनाथ शिंदेकडून गुड न्यूज अखेर आलीच. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता महिलांना दिलासा. योजनेबाबत दिली सर्वात महत्त्वाची बातमी, त्यातली त्यात वाटपाचे देखील आदेश. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात आतापर्यंत एकूण पाच हप्ते जमा झालेले आहेत. आता डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. त्यातली त्यात जर आता पाहायला गेलं तर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून लाडक्या बहिणींना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. मोठी रक्कम ही महिलांना मिळणार असल्याची माहिती देखील त्यांच्याकडून आता आलेली आहे. राज्यातील ज्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्यांनाच लाभ भेटणार आहे. अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे. या योजनेची घोषणा अंतरिम अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली होती. योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात पाच हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. त्यातली त्यात आता वाटपाचे आदेश आलेले असून लवकरच टप्प्याटप्प्याने हे वाटप पाहायला मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात बारा जिल्हे तसेच दुसऱ्या टप्प्यात बारा जिल्हे असे जिल्ह्याचे टप्पे पाहायला मिळणार आहेत. सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार अशी घोषणा देखील झालेली आहे. ते जिल्हे देखील आता आपण पाहणार आहोत. तुमचा जिल्हा देखील त्यामध्ये असू शकतो, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यातली त्यात एक खुशखबर म्हणजे आता किती रुपये मिळणार आहेत त्याबाबतची बातमी आलेली आहे. जर आता पाहायला गेलं तर इथे पाहू शकता, आलेल्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनलेले आहे. लाडक्या बहिणींनी सरकारला भरभरून यश दिल्यामुळे सरकार मोठे निर्णय अजून लाडक्या बहिणींना घेणार आहे. काही बहिणींना आता लाडक्या बहीण योजनेसोबत हप्ते तर मिळणार आहेत, त्यासोबत काही गिफ्ट देखील मिळण्याची शक्यता पुन्हा पाहायला मिळू शकते. कारण की एकनाथ शिंदेच्या म्हणण्यानुसार जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला ते म्हटलेले होते की आम्ही तुम्ही आमचे बळ वाढवा, आम्ही योजनेमध्ये आणखीन रक्कम वाढवू, असं देखील ते म्हटलेले आहेत. तसेच महिलांना तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा देखील काही जणांकडून करण्यात आलेली होती. सध्या जर पाहायला गेलं तर आता ज्या ठिकाणी सभा झाल्या त्या ठिकाणी विरोधक म्हटलेले होते की आमचे सरकार आल्यावर तीन हजार रुपये देऊ, मात्र महायुती सरकारलाच भरभरून महिलांनी यश दिल्यामुळे त्यांची सत्ता आलेली नसून आता तर दुसरीकडे आम्ही महिलांना दोन हजार शंभर रुपये देऊ असं महायुतीच्या नेत्यांनी आश्वासन दिलेलं होतं. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे, त्यामुळे दोन हजार शंभर रुपये कधीपासून मिळणार याकडे देखील सर्वांचे लक्ष लागलेले होते. मात्र आता चिंता मिटलेली आहे. पुढील अजून काही महिने तरी लाडक्या बहिणींना दिलासा मिळतच जाणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दोन हजार शंभर रुपयांचाच हप्ता मिळण्याची शक्यता जी आपल्याला दिसून येत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर दोन हजार शंभर रुपये मिळू शकतात अशी माहिती देखील समोर येत होती. त्यातली त्यात आता लाडक्या बहिणींसाठी जे पैसे वाटपायचे होते, वाटपासाठी आतापर्यंत सरकारकडे निधी आलेला नव्हता. मात्र एक हजार चारशे कोटी रुपये सरकारपर्यंत आता जमा होत चाललेले आहेत. त्यामुळे ही अधिकची रक्कम असल्यामुळे काही महिलांना तीन हजार रुपये देखील मिळू शकतात, तर काही बहिणींच्या खात्यात दोन हजार रुपये येऊ शकतात असं देखील पाहायला मिळणार आहे. आता कोणत्या महिलांना किती रुपये मिळणार आहेत ते पाहूयात. दरम्यान डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वांचं लग-, लक्ष लागलेलं असतानाच आता मोठी बातमी समोर येत आहे. मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसेच मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस आहेत, तसेच अजितदादा देखील उपमुख्यमंत्री आहेत. आता खाते वाटप झालेलं आहे. अर्थमंत्री जे आहे ते अजित पवार यांना करण्यात आलेलं आहे. गृहमंत्री खातं हे देवेंद्रजी फडणवीसकडे आहे. तसेच नगरविकास खातं हे उपमुख्यमंत्री जे आहे ते एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहायला मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी योजनेबाबत मोठी अपडेट दिलेली आहे. योजना कधीही बंद पडणार नसून चालूच राहणार आहे. तसेच डिसेंबरचे पैसे देखील याच महिन्यात मिळणार असल्याची त्यांनी जी आहे ती माहिती दिलेली असून शिवसेना ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेनेत प्रवेश देखील केला. या कार्यक्रमामध्ये बोलताना त्यांनी ही माहिती दिली. दरम्यान अधिवेशन संपल्यानंतर या योजनेचे पैसे जमा होतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील म्हटलेलं आहे. त्यामुळे आता लवकरच हे पैसे बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती आपण देत असतो. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. धन्यवाद.